एक तुरटीसारखी गोष्टसुद्धा आपल्याला पैसे मिळवून देण्याचे मार्ग मिळवून देऊ शकते, धनवान बनवू शकते. तुरटीसारखी गोष्टसुद्धा धनवान बनवते तर हो, उत्तर हो आहे. फक्त तिचा उपयोग आपल्याला तसा करायचा आहे. बघा, एक तुरटीचा तुकडा घ्या, तो काळ्या कपड्यामध्ये बांधून घ्या आणि तो जो कपडा आहे तो तुमच्या उशाखाली किंवा गादीच्या खालीसुद्धा जरी ठेवला तरी शक्यतो उशीखाली ठेवा, जेणेकरून तुमच्यामध्ये असलेली सगळी निगेटिव्हिटी जी आहे ती तुरटी स्वतःवर ओढवून घेते. हा उपाय तुम्हाला दर म्हणजे उशीचं जे पिलो कवर आहे त्याच्यामध्ये जरी तो काळा कपडा घालून ठेवला तुरटी सकट तरी चालेल. पुढच्या शनिवारी तो बदलायचा आहे. असं तुम्ही प्रत्येक शनिवारी, तुरटीचा काही विशेष खर्च नाही आहे, साधा आणि सोपा उपाय आहे. त्याचप्रमाणे दुसरा उपाय तुम्हाला देत आहे, तो तुम्हाला तुरटीचा एक तुकडा घ्यायचा आहे आणि तो तुकडा तुम्हाला एक 7 वेळेला तुमच्या अंगावरनं उतरवायचा आहे, नजर काढायची आहे तुरटीने. पुढून 7 वेळा, मागनं 7 वेळा असा उतरवावा आणि 4 रस्ते जिथे मिळतात तिथे जाऊन एका बाजूला तो ठेवून द्यायचा आहे किंवा फेकून द्यायचा आहे. हा झाला दुसरा उपाय. आणि बरोबर तिसरा उपाय, त्याच्यासाठी तुम्हाला काळा कपडा घ्यायचा आहे आणि काळ्या कपड्यामध्ये परत तुरटी बांधायची आहे आणि तो कपडा मुख्य दरवाजाच्या वरती बाहेरच्या बाजूने तो तुम्हाला लटकवून द्यायचा आहे. आता हे उपाय तुम्हाला तिन्ही उपाय जर का तुम्ही एक साथ केलेत तर तुमच्या पाठीमागे कुठल्याही प्रकारची पैसा येण्यासाठी जी निगेटिव्ह शक्ती आहे, जी रोखून धरते तुम्हाला, ती शक्ती तुमच्या मागे राहणार नाही आणि पैसा यायचे मार्ग सापडतील. अपार धनाची प्राप्तीसुद्धा होते. कुठल्याही वाईट शक्तींपासून तुमचं रक्षण होईल आणि अपार धनप्राप्तीचे मार्ग तुम्हाला सापडतील. उपाय खूप सोपा आणि घरगुती आहे, जरूर करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जय भवानी, जय जगदंबा.